नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, तो म्हणजे dengue हा आजार नेमका कशामुळे होतो? तर मित्रांनो, सर्वप्रथम पाहू dengue म्हणजे काय. dengue हा एक विषाणूजन्य आजार आहे. तो dengue व्हायरसमुळे होतो. पण हा विषाणू आपल्याला थेट लागत नाही, तो लागतो डासाच्या चाव्यामुळे. dengue कशामुळे होतो? dengue हा आजार एडिस इजिप्ती नावाच्या डासाच्या चाव्यामुळे होतो. हा डास जर एखाद्या dengue संक्रमित व्यक्तीला चावतो आणि मग दुसऱ्या व्यक्तीला चावतो, तेव्हा तो डेंग्यूचा विषाणू पसरवतो. महत्त्वाचं लक्षात ठेवा, हे डास सकाळी आणि संध्याकाळी अधिक सक्रिय असतात. हे जे डास आहेत ते दिवसा चावत असतात. ते स्वच्छ पाण्यात वाढतात, जसं की बाटलीतील पाणी, झाडांच्या कुंड्या, टाक्या, टायर इत्यादी. तर मित्रांनो, यानंतर पाहू विषाणूचा प्रसार कसा होतो. डेंग्यूचे चार प्रकारचे विषाणू असतात, dengue one, dengue two, dengue three, dengue four. एकदा dengue झाल्यानंतर एका प्रकाराविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण होते, पण इतर प्रकारामुळे पुन्हा dengue होऊ शकतो. याचा अर्थ असा की dengue एकदा झाला म्हणजे परत होत नाही, हे चुकीचं आहे. तर आता पाहू संसर्गाची साखळी. संसर्गाची साखळी कशी बनते? तर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला dengue झाला, त्याला चावलेल्या डासाच्या शरीरात विषाणू जातो. तो डास दुसऱ्या निरोगी व्यक्तीला चावतो आणि त्या व्यक्तीलाही dengue होतो. यामुळे dengue वेगाने पसरतो, विशेषतः गर्दीच्या ठिकाणी आणि पावसाळ्यात. तर मित्रांनो, dengue होण्याचं मुख्य कारण आहे एडिस डासाची चावणं आणि त्याच्या शरीरातील dengue विषाणू. पण ही साखळी आपण तोडू शकतो, स्वच्छता राखून, पाण्याचे साठे टाळून आणि डासापासून संरक्षण करून. माहिती पसरवा, dengue टाळा, स्वतःलाही आणि समाजालाही वाचवा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay safe from dengue. Thank you.